नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
वडाळा येथील बरकत अली नाका येथील श्री जी टॉवरजवळील एसआरए इमारतीला भीषण आग लागली. वृत्तानुसार इमारतीतील एका खोलीत आग लागली, त्यामुळे रहिवाशांमध्ये घबराट पसरली. आगीची माहिती मिळताच मुंबई अग्निशमन दल आणि वडाळा टीटी पोलीस घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली. सध्या अग्निशमन दलाचे जवान आग विझवण्यात व्यस्त आहेत, तर पोलीस अधिकारी गर्दीवर नियंत्रण ठेवण्यात आणि परिसरात सुरक्षा सुनिश्चित करण्यात व्यस्त आहेत. आगीचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. अद्याप कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी अधिकारी नुकसानीचा अंदाज घेत आहेत. आपत्कालीन सेवा त्यांचे काम सुरळीतपणे पार पाडण्यासाठी रहिवाशांना बाधित क्षेत्रापासून दूर राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या घटनेबाबत पुढील अपडेट्सची प्रतीक्षा आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.